आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहुरीत गव्हाणे टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचा भव्य शुभारंभ झालाय. कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी डॉक्टर गव्हाणेंच्या वैद्यकीय वाटचालीला सुरुवात करून दिली. त्या हॉस्पिटलचं उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आणि आता टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे. तीन पिढ्यांचा आमचा गव्हाणे परिवाराशी असलेला स्नेह अतूट आहे, असं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. शहरातील कोर्ट परिसरात डॉक्टर गव्हाणे मॅटर्निटी हॉस्पिटलच्या वतीनं doctor Gavhane test tube baby centre या अत्याधुनिक युनिटचा भव्य शुभारंभ पार पडलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रवरा मेडिकल ट्रस्टचे स्त्रीरोग विभाग प्रमुख डॉक्टर विद्यासागर बंगाळ आणि माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांची उपस्थिती होती. डॉक्टर सत्यजित गव्हाणे आणि डॉक्टर अमृता गव्हाणे यांनी जिद्दीनं राहुरीमध्ये नाव कमावलंय. प्रवरा मेडिकल कॉलेज उभारताना बाळासाहेब विखे पाटील यांनी शेतकऱ्यांची मुलं डॉक्टर झाली पाहिजेत हे स्वप्न पाहिलं होतं. आज त्या स्वप्नाची पूर्तता होताना दिसतीये. मोठ्या शहरामध्ये मिळणाऱ्या सुविधा आता राहुरीत उपलब्ध झाल्यात. हे सेंटर उत्तम रीतीनं चालेल असा मला पूर्ण विश्वास आहे, असंही डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यात प्रथमच टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची सुविधा उपलब्ध झाली आहे. गव्हाणे दाम्पत्य गेली दहा वर्षे राहुरीकरांची सेवा करत आहे. आता टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू झाल्यामुळं मुंबई पुण्याला जायची गरज भासणार नाही. सर्व सेवा एका छताखाली मिळून अनेक दाम्पत्यांचं पालकत्वाचं स्वप्न इथं पूर्ण होईल, असं प्रवरा मेडिकल ट्रस्टचे डॉक्टर विद्यासागर बंगाळ यांनी म्हटलंय.
मी डॉक्टर गव्हाणे अ, आज डॉक्टर गव्हाणे मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये अ, जे आम्ही अद्ययावत टेस्ट बेबी सेंटर चालू केलेलं आहे, अ, त्याचं doctor Vidyadhar Bangal, H O D gynaec department P M T, त्यानंतर माननीय सुजयदादा विखे पाटील आणि माननीय उषाताई यांच्या उपस्थितीत आज उद्घाटन झालेलं आहे आणि मी इथं आलेल्या सगळ्या मान्यवरांचा मी आभार मानतो.
राहुरी येथील नागरिकांना पुणे मुंबई येथे जाण्याची गरज भासणार नाही, कारण टेस्ट बेबी सेंटरचं उद्घाटन इथे झाल्यामुळे ती सुविधा आम्ही इथे उपलब्ध करून देत आहोत. जण आलेले आहेत, ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, त्या सर्व नागरिकांचे सगळ्यांचे आभार मानते.
आज डॉक्टर सत्यजित गव्हाणे व अमृता गव्हाणे यांच्या गव्हाणे हॉस्पिटल मॅटर्निटी होम यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. राहुरी तालुक्यामध्ये प्रथमच टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची सुविधा गव्हाणे हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्याला मिळते.
डॉक्टर गव्हाणे हे दाम्पत्य गेली दहा वर्ष राहुरी तालुक्यामध्ये सेवा देत आहेत. ही जी काही टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची सुविधा त्यांनी सुरू केली आहे, त्यामुळं आपल्या तालुक्यातील गोरगरीब जनतेला इतर शहरामध्ये मुंबई, पुणे, नाशिक इकडे जाण्याची गरज पडणार नाही व एका छताखाली दुर्बिणीची शस्त्रक्रिया असो किंवा हे टेस्ट ट्यूब बेबी सेंटर असो, या सगळ्या गोष्टी त्यांना एका छताखाली मिळणार आहेत. आणि डॉक्टर सत्यजित गव्हाणे यांचा जो काही अनुभव आहे या विषयातील, यामधून मला नक्कीच वाटतं की सर्व गोरगरीब जनतेला याचा खूप फायदा होईल व त्यांचा खर्च पण कमी होईल आणि जे काही बाळ होण्याचं जे स्वप्न होत असतंय प्रत्येक दाम्पत्याचं, ते पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तर मी या दाम्पत्याला व या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरला माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि एक चांगलं काम इथे होईल याची ग्वाही देतो.
मी सर्वात प्रथम तर गव्हाणे मेटर्निटी हॉस्पिटल याची सुरुवात या लोकेशनला चार वर्षापूर्वी झालेली होती आणि गव्हाणे दाम्पत्याने प्रॅक्टिस जवळपास आठ वर्षापूर्वी, आठ ते नऊ वर्ष झाले असतील, तेव्हा कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांचं पहिलं जीवनाची सुरुवात केली. जेव्हा हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं, आता टेस्ट ट्यूब सेंटरचं उद्घाटन मी करतो. तर असे तीन पिढ्याचे संबंध या परिवाराशी आमचे राहिलेले आहेत. डॉक्टर मंगाळ सर असतील, मॅडम असतील, यांच्या आधिपत्याखाली तयार झालेले हे नवयुवक आता याच्या शेवटच्या मॉडर्नाइज टप्प्यामध्ये आज या I V एफच्या माध्यमातून Gavhane I V F centre किंवा टेस्ट ट्यूब बेबी सेंटर ज्याला आपण साध्या भाषेत म्हणतो, त्याची सुरुवात आज राहुरीमध्ये होते. आणि मला विश्वास आहे की ज्या जिद्दीने हे दोन्हीही डॉक्टर्स, सत्यजित असेल, अमृता असेल, यांनी आपलं नाव या राहुरी शहरामध्ये स्थापित केलं, जेवढं प्रेम यांना ग्रामीण भागातल्या लोकांना मिळालं आणि हेच स्वप्न कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं होतं. प्रवरामध्ये मेडिकल कॉलेज टाकताना शेतकऱ्यांचे मुलं डॉक्टर झाले पाहिजेत हे स्वप्न त्यांनी पाहिलं आणि म्हणून आज सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुलं डॉक्टर होऊन एवढं मोठं हॉस्पिटल या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. आणि ज्या सुविधा शहरामध्ये उपलब्ध असतात त्या सुविधा राहुरीमध्ये उपलब्ध झाल्यात, याचा मला विशेषतः आनंद आणि मला विश्वास आहे की हे सेंटर अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल आणि जे आज सर्वसामान्य लोक असतील, ज्यांचं स्वप्न असेल आई वडील व्हायचं, ते या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून पूर्ण होईल. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने सत्यजित आणि अमृता दोघांनाही आमच्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
यावेळी व्यासपीठावर डॉक्टर उषाताई तनपुरे, राहुरी दूध संघाचे तानाजी ढसाळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे रावसाहेब खेवरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपाली गायकवाड, तांदुळवाडीचे सरपंच विराज ढसाळ, मनोज गव्हाणे, भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश बानकर, रवींद्र म्हसे, आर आर तनपुरे, मुख्याध्यापक अरुण तुपविहिरे, डॉक्टर गणेश आटभाई आदींसह वैद्यकीय, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.